ह्या आपल्या भागामध्ये सांगोला तालुक्यामध्ये हे सिमेंट बुरुज बांधण्याचे काम अतिशय मोठ्या प्रमाणात झालेले आहे. हे बुरुज का बांधण्यात आले? हे फॉरेस्टाची हद्द आणि अतिक्रमण काढण्यासाठी ह्या बुरुजचा उपयोग केलेला आहे. पण हे बुरुज अतिशय निकृष्ट क्वालिटीचं असल्यामुळं हे बुरुज कशाचा पर्श म्हणा, कशानंही पाव अगदी पावसाने सुद्धा हे विरघळून खाली जाऊ शकते, का तर ह्याच्यात सिमेंट फार अतिशय कमी प्रमाणात आहे. मित्रांनो, हे जर आपल्या शेता शेजारी असेल, पूर्ण तालुक्याच्या आसपासच्या तालुक्याच्या शेतकऱ्यांना माझे कळकळीचं आव्हान आहे, तुमच्या शेता शेजारी आणि फॉरेस्टाच्या लगत जर असा एक सिमेंट बुरुज असेल तर बिलकुल घाबरायचं नाही. ह्या बुरुजला काय कारणानंतर जर हा पडला, हे जर नुकसान झालं, समजा नुकसान झालं तर आपणाला संबंधित फॉरेस्ट अधिकारी ह्या प्ले सिमेंट बुरुजचा पंचनामा करण्यासाठी येतात. पंचनामा करत असताना आपण एक काळजी घ्यायची, जे पंचनामा ह्यात फसवतात, का फसवतात? पंचनामा करतात ह्या ठिकाणचा आणि दुसऱ्या अंतरावरती म्हणजे साधारणपणे दुसऱ्या फॉरेस्टामध्ये सुद्धा म्हणा नाहीतर दुसऱ्या गटामध्ये म्हणा, त्याच्यामध्ये आपल्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. तुम्ही जर पंचनामा करत असाल तर हे पूर्ण माहिती घ्यायची. क्लास वनचा हा बाण आला पाहिजे, हे फॉरेस्ट, हे जी पूर्ण माहिती आहे. आणि महत्वाचा विषय, तुमच्या शेता शेजारी हा गट नंबर आहे का बघायचा. हे चारशे चार आता ही गट आहे आणि हे चारशे चारचा जर गट असेल आणि त्याच्यामध्ये आता ह्याने अंक टाकला नाही का तर हे घोटाळेबाज ते, हे तर एक नंबर आहे. समजा ह्याचा एक सत्याहत्तर नंबर आहे, त्या सत्याहत्तर नंबरच्या पोलची जर खात्री झाली असेल तर त्या सत्याहत्तर नंबरचाच पंचनामा झाला पाहिजे. हे तर एवढी काळजी घ्यायची, तुम्ही ज्या प्लेअरचा नंबर आहे त्याचाच पंचनामा झाला पाहिजे. ते दुसऱ्याचं दाखवतील, दुसऱ्याचं दाखवतील आणि आपणाला खोट्या गुन्ह्यामध्ये गुंतवण्याचा ते फॉरेस्ट अधिकारी प्रयत्न करतो. बिलकुल घाबरायचं नाही. हा नंबर म्हणजे सिमेंट बुरुज आहे ह्याचा नंबर आणि आपल्या शेजारी असलेला गट ही पूर्ण माहिती घ्यायची, ह्याचा फोटो काढायचा, ह्याच्या समोर राहायचं, ते पंचनामा केलेला जो कागद आहे त्याची ओसी घ्यायची आणि वाचून तंतोतंत झाल्यानंतर आपण त्याच्यावर सही करायची. अन्यथा कुणीही ही फसवे अधिकारी आहेत, फसवण्याचा प्रयत्न करतात. हे कुणी जर असं चाणाकी बात केली म्हणजे हुशारकी दाखवली तर त्याला गोतवण्याचा एक फासा टाकण्याचा प्रयत्न करतात. म्हणून कधीही पंचनामा करत असताना हा प्लेअरचा नंबर बघायचा आणि हा जर प्लेअरचा नंबर नसेल तर बिलकुल इथं थांबायचं सुद्धा नाही आणि त्याला सही बी द्यायची नाही, त्याच्या पंचनाम्याला सुद्धा थांबायचं नाही. तुझा नंबर सांग, तिथं आपण उपस्थित राहायचं. पंचनामा करताना एवढी काळजी घ्यायची, सावधरीतीनं काम आपण बजावलं पाहिजे, नाहीतर हा अधिकारी आपल्यावर शंभर टक्के गुन्हा दाखल करतो. कारण का ह्याच्या आधी केलेत आणि करण्याचाही प्रयत्न करतो. आणि पंचनामा करत असताना त्याच्याकडून आपणाला नोटीस आलं पाहिजे. आणि तो असा इतका हुशार आहे की आपण पंचनामा करत असताना आपल्या या गटामध्ये थांबायचं, पण फॉरेस्टच्या हद्दीमध्ये जाऊन पंचनामा करायचा नाही. तो परत अजून एक गुन्हा दाखल करतोय. का तर हे वास्तव्य मला आलेलं आहे, त्या फॉरेस्टच्या हद्दीत आपणाला बोलवत असेल तर जायचं नाही. त्याचं सुद्धा त्याला सांगायचं मला पत्र दे, परमिशन दे, मग पंचनामा करायला तुझ्या हद्दीत येतो. नाहीतर अगदी ह्या पोलपासून एक दहा पाच फुटावर उभा राहा आणि पूर्ण माहिती घ्या, तरच अशा पद्धतीचा पंचनामा करा, नाहीतर तो आपल्यावर गुन्हा दाखल करतो आणि परत कोर्टाचे आपणाला हेलपाट घालायला लागतात. ह्यांच्या खुनसाडपणामुळे आपणाला मा-, मानसिक त्रास होतो, हा कुठेतरी थांबला पाहिजे. आणि आपण मगा एक अजून एक व्हिडिओ म्हणलो होतो की माहिती अधिकार का, का पाठवला की दोन, दोन प्ले सिमेंट बुरुज मधील अंतर किती असतं हे तुम्हाला दाखवा. हिथून पुढे गेलं एक लय झाली पंचवीस मीटर वरती एक बुरुज आहे आणि हो का हिथं लय झाली बावीस मीटरच्या अंतरावर बुरुज आहे. तो बी एक सिमेंट बुरुज दाखव रे, दिसतोय का? दिसतोय का? जा ना पुढं. तो ही जे अंतर आहे हे फक्त बावीस फुटाचं आहे आणि हे तीस फुटाचं आहे. काय ठिकाणी दोन दोनशे फुटाचं सुद्धा गॅप आपणाला बघायला मिळतात. म्हणून आपण माहिती अधिकार पाठवतो, कोणाला मानसिक त्रास द्यायचा नाही. हे आपली संपत्ती, वन फॉरेस्ट, झाडं लावा, झाडं जगवा, पशु प्राणी जगले पाहिजे, ही आपली बी भावना आहे. पण ह्या फॉरेस्टाच्या कर्मचाऱ्यांची बी ही भावना पाहिजे. त्यांनी एक प्रतिनिधित्व करतात, त्यांना मानधन मिळतं, तसे ते प्रामाणिक नाहीत, म्हणून आपण माहिती अधिकार पाठवतो. अनेक लोक माहिती अधिकार पाठवला की वेगळ्या नजरेनं बघतात मित्रांनो. काय लोक अतिशय प्रामाणिकपणे माहिती अधिकार पाठवतात, पण त्यांना त्याच्यामध्ये तुम्ही वाईट नजरेने बघता, ही कुठं तर थांबलं पाहिजे.